जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधाची उजळणी पाहताना सत्वगुण लक्षणामध्ये हा सत्वगुण आपल्या अंतरात काय काय बदल घडवून आणतो आणि आपल्या हातून कोणकोणत्या क्रिया, कोणकोणती कर्मे, कोणकोणत्या साधना घडू शकतात हे पाहतोय. आपली आवड कशी भगवंताकडे जाते, आपल्या मनामध्ये चित्तामध्ये नामाची गोडी कशी उत्पन्न होते हे आपण पाहिलं. जशी अंतरामध्ये वृत्ती आहे, जसे विचार आहेत, तसंच हातून कर्म घडतं. त्यामुळे समर्थांनी पुढच्या ओव्यांमध्ये हा सत्वगुण आपल्याकडून काय काय करवतो त्याची जणू यादीच दिलेली आहे. समर्थ म्हणतात, अश्वदाने गजदाने गोदाने भूमिदाने नाना रत्नांची दाने करीतो सत्वगुण. आधी मुळात स्वतःपाशी असलेलं काहीतरी देणं ही वृत्ती दुर्मिळ असते. सत्वगुणामुळे दान करण्याची वृत्ती आपोआप अंतरामध्ये येते. मुळात सत्वगुण आपण निमित्त मात्र आहोत हा भाव अंतरामध्ये जागृत करतो. मागच्या काही निरूपणात आपण पाहिलं की आपल्या देहाकडं त्रयस्थपणे बघायलाही सत्वगुण शिकवतो. माझी एखादी वस्तू माझी आहे, मग तो पैसा असेल किंवा अन्य काहीही, हा भाव दृढ जो असतो आपला तो सत्वगुणामध्ये टिकत नाही. आपल्याकडील वस्तू दुसऱ्याला द्यावी असा भाव सहजच आत उत्पन्न होतो आणि मग हातून दानधर्म घडतो. धनदान, वस्त्रदान, अन्नदान, उदकदान करी ब्राह्मण संतर्पण तो सत्वगुण. कार्तिक स्नाने, माघ स्नाने, व्रते उद्यापने दाने, निष्काम तीर्थे उपोषणे तो सत्वगुण. सहस्रभोजने लक्षभोजने विविध प्रकारींची दाने, निष्काम करी सत्वगुणे कामना रजोगुण. समर्थांनी तेवढ्यात इथे फरक पण स्पष्टपणे सांगितला पहा. दानधर्म किंवा पुण्यकर्म ही गोष्ट रजोगुण सुद्धा करू शकतो आणि सत्वगुण सुद्धा करू शकतो. पण आपण आत्ताच पाहिलं की हा देह माझा नाही, मी म्हणजे देह नाही, देह भगवंताचं गाठोडं आहे, मी निमित्त मात्र त्यामध्ये आहे. माझ्या देहापासून, मनापासून, बुद्धीपासून वेगळा असा सच्चिदानंद स्वरूप मी कुणीतरी आहे असं वाटणं, असा भाव येणं हे सत्वगुणाचं कर्तृत्व आहे.
हातून दान घडेल, हातून पुण्यकर्म घडेल, पण तिथे माझा जर मी असेल, माझ्या जर अपेक्षा असतील, माझा जर कर्ता भाव असेल तर तो रजोगुण आहे. म्हणजे दानी आहे का नाही व्यक्ती यावरून तो सत्वगुणी आहे का हे ठरवता येणार नाही. वृत्ती कशी आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. केलेली कृती निष्काम असेल तर सत्वगुण आहे, पण कामनेसहित असेल तर तो रजोगुण आहे. आपल्याला पहा, काही ना काहीतरी अपेक्षा राहते. माणूस नाव का होईना त्या फरशीवरती कोरून घालतो की ही यांच्यामुळे मिळालेली फरशी आहे, यांच्यामुळे झालेला हा बाक आहे, मंदिराचा सभामंडप कुणी केला तर अमुक अमुक यांनी केला, देणगीदारांची यादी आणि मग ती मंदिरात गौरवानं लिहिणं, त्यात आपलं नाव आहे की नाही तपासणं, हा सगळा रजोगुण आहे. आपल्या हातून काही झालं याची स्मृतीही सत्वगुणामध्ये असत नाही. कारण मगाशी पाहिलं त्याप्रमाणे आपल्या देहाकडेच तिराहितपणे बघितलं जातं. तिथे कुठलाही अभिमान येत नाही, गर्व येत नाही, ताठा येत नाही किंवा अहम कर्तृत्व येत नाही. समर्थ पहा काय म्हणतायत, तीर्थी अर्पी जो अग्रारे, बांधे वापी सरोवरे, बांधी देवाळये शिखरे, तो सत्वगुण. देवद्वारी पडशाळा, पायरिया दीपमाळा, वृंदावने पार पिंपळा बांधे, तो सत्वगुण. आत्ताच आपण हे उदाहरण पाहिलं की मंदिरामधील बांधकामं केली जातात, पण तिथे अहम कर्तृत्व असेल, अपेक्षा असेल तर ते रजोगुणात सामील होईल आणि निष्काम असेल तर सत्वगुणामध्ये. लावी वने उपवने पुष्पवाटिका जीवने, निववी तापस्यांची मने, तो सत्वगुण. संध्या मठ आणि भुयेरी, पायरिया नदी तीरी, भांडारगृहे देवद्वारी बांधे, तो सत्वगुण. नाना देवांची जी स्थाने, तेथे नंदादीप घालणे, वाहे अलंकार भूषणे, तो सत्वगुण. जेंगट मृदांग टाळ दमामे नगारे काहळ, नाना वाद्यांचे कल्लोळ सुस्वरादिक, नाना सामग्री सुंदर देवाळी घाली नर, हरिभजनी जो तत्पर तो सत्वगुण. अतिशय महत्त्वाचा गुण समर्थांनी सांगितला, हरिभजनामध्ये तत्परता असणं. तत्परता हा मराठीतील अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण शब्द आहे. तत्परता त्याच बाबतीत मनुष्य दाखवतो ज्या बाबतीतील नड त्याला भासते.
आज विजेचं बिल भरलं नाही तर वीज कट होईल हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा मनुष्य तत्परतेनं विजेचं बिल भरतो. भूक असह्य झालेली आहे, मनुष्य तत्परतेनं अन्न सेवन करतो. ही तत्परता आपल्याला त्या गोष्टीची नड आहे हे दर्शवते. सत्वगुणी मनुष्य तत्परतेनं हरिभजनाला लागतो. त्याला असं वाटतं, कधी एकदा मी साधनेला बसतोय, कधी एकदा शांत नामस्मरण किंवा ध्यान करायला बसतोय. अशी तत्परता आत उमटतच असते. त्याचा देह कर्मांमध्ये असेल, नोकरी करत असेल किंवा नोकरीवरून घरी येत असेल, कामधंद्यात असेल किंवा अन्य काही कर्तव्यात अडकला असेल, पण आतमध्ये सतत उर्मी येत असते की जरा कधी मला मोकळा वेळ मिळतोय आणि मी नामस्मरणाला बसतोय आणि मी ध्यानाला शांतपणे बसतोय. ही आहे हरिभजनाची तत्परता. त्यासमोर अन्य कोणतीही गोष्ट महत्त्वाची वाटत नाही. मग कितीही महत्त्वाचं काम असो किंवा कितीही महत्त्वाची गोष्ट असो, ती बाजूला ठेवली जाते आणि जरा रिकामा वेळ मिळाला की भगवंताच्या नामामध्ये, आपल्या ध्यानामध्ये तो दिला जातो. छत्रे आणि सुखासने, दिंड्या पताका निशाणे, वाहे चामरे सूर्या पाने, तो सत्वगुण. वृंदावने तुळशीवने, रंगमाळा सम्मार्जने, ऐसी प्रीती घेतली मने, तो सत्वगुण. सुंदरे नाना उपकरणे, मंडप चांदवे आसने, देवाळी समर्पणे, हा सत्वगुण. देवाकारणे खाद्य, नाना प्रकारी नैवेद्य, अर्पून फळे अर्पी सद्य, तो सत्वगुण. ऐसी भक्तीची आवडी, नीच दासत्वाची गोडी, स्वये देवद्वार झाडी, तो सत्वगुण. रजोगुण लक्षण पाहताना आपण पाहिलेलं पहा की भगवंताची पूजा अर्चा, भगवंताची सजावट हे करणं आत रजोगुण नसेल तर होणार नाही. पण रजोगुणातील अशुद्धता दूर झाली तरीही सत्वगुणी व्यक्ती हे सर्व काही करेल. पूजन, अर्चन, सजावट किंवा भगवंताची सर्व प्रकारे सेवा. बाह्यदृष्टीला दोन्हीही कर्मे सारखीच दिसतील, पण भावामधला फरक आहे. सत्वगुणामध्ये निष्कामता आहे तर रजोगुणामध्ये कामना आहे. पहा मी कशी सजावट केली किंवा माझ्याकडून कशी सजावट घडली याची स्मृती रजोगुणामध्ये आहे. आपल्या हेही लक्षात असतं की कोणतं फूल आपण वाहिलेलं आहे. आपल्यातील रजोगुणच आपल्याला देहाच्या दृष्टीनं स्मृती देतो, अभिमानाची, अहम कर्तृत्वाची.
ही ज्यावेळी नसते, ज्यावेळी पूर्ण समर्पण असतं, त्यावेळी तिथे सत्वगुण असतो. आणि असा सत्वगुण सहजपणे भगवंताच्या सेवेला आपल्याला प्रवृत्त करतो. ऐसी भक्तीची आवडी नीच दास्यत्वाची गोडी, असं समर्थ म्हणतायत पहा. भक्ती करण्याची आवडच तिथे असते. वडीलधारी माणसं म्हणतायत म्हणून तो हात जोडत नाही, किंवा चार चौघे जोडतायत म्हणून त्याचे हात जोडले जात नाहीत. ते आपोआपच जोडले जातात. डोळ्यांमध्ये आपोआपच अश्रू उभे राहतात. का? तर आतमध्ये सत्वगुण जागृत झालेला आहे म्हणून. मग अशा ठिकाणी हलक्यातल्या हलकं काम करणं, झाडू मारणं, अन्य कोणतीही सेवा करणं, हलक्यातल्या हलकं काम म्हणजे तिथे हा भावच राहत नाही की हे उच्च दर्जाचं काम आहे का नीच दर्जाचं काम आहे. तिथे फक्त आपला देह सेवेला कारण होतोय यातच त्याला धन्यता वाटते आणि मग तो दिसेल ते काम, पडेल ती सेवा करतो. त्याच्याकडून हे घडलं जातं कारण आतमध्ये सत्वगुण आहे. समर्थ म्हणतायत, तिथी पर्व महोत्सव तेथे ज्याचा अंतर्भाव, काया वाचा मने सर्व अर्पी तो सत्वगुण. हरिकथेसी तत्पर, पुन्हा एकदा तत्परतेचा विषय आला पहा. गंधे माळा आणि धूसर घेऊन उभी निरंतर तो सत्वगुण. नर अथवा नारी यथानुशक्ती सामग्री घेऊन उभी देवद्वारी तो सत्वगुण. महत्कृत्य सांडून मागे देवासये लागवेगे, भक्ती निकट अंतरंगे तो सत्वगुण. आत्ताच हा विषय आपण पाहिला की कोणतंही महत्त्वाचं काम असलं तरी ते बाजूला ठेवलं जातं आणि भगवंताकडे धाव घेतली जाते. प्रत्येक वेळी व्यक्ती मंदिरातच जाईल असं नाही, पण नामस्मरणाला बसण्याची, ध्यानाला बसण्याची ओढ त्या ठिकाणी असते. दिवसातील एक काम आहे बाबा, नामस्मरणाला बसून टाकलं, ध्यानाला बसून टाकलं, असा भाव तिथे असत नाही. तिथली शांती मिळालेली असते. त्या नामस्मरणामुळंच, त्या ध्यानामुळंच आतील सत्वगुण वाढलेला असतो आणि मग तोच सत्वगुण पुन्हा ध्यानाकडं आणि नामस्मरणाकडं त्याला घेऊन जातो. असा हा अलौकिक सत्वगुण आहे. देवालागी उपोषण, वर्जी तांबोल भोजन, नित्य नेम जप ध्यान करी तो सत्वगुण. आला महत्त्वाचा मुद्दा. नित्य नेम कशामध्ये? आपल्या सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये.
सद्गुरूंकडून मिळालेलं साधन प्राणाच्याही पलीकडे तो सांभाळतो. कोण? अंतरातील सत्वगुण. व्यक्ती सांभाळत नाही, गुणांप्रमाणे व्यक्ती वर्तन करते. आत असलेला सत्व ही गोष्ट सांभाळून घेतो. अशा व्यक्तीची साधना चुकत नाही, नामस्मरण ध्यान चुकत नाही. देहावरती कोणताही प्रसंग येवो, कितीही कठीण प्रसंग येवो, पण भगवंताचं अनुसंधान चुकत नाही. चार दिवस पाहुणे आले की आपलं सगळं तंत्र बिघडतं. आता आपला नेम कसा होणार, जप कसा होणार, ध्यान कसं होणार, अनंत विचार येतात आणि विचारांमध्येच आपण राहतो, जप बाजूलाच राहतो. हे सत्वगुणाचं लक्षण नाही. सत्वगुणामध्ये आपला जप कधीही चुकत नाही, आपलं ध्यान कधीही चुकत नाही. इतर गोष्टी कशा आपल्या वेळेत होतात? दात घासायचे राहिलेत, प्रातर्विधी राहिलाय, अन्न खायचं राहिलंय, असं आपलं होतं का? कितीही गडबड असली तरी आपण या गोष्टी करतोच. मग साधनेच्या बाबतीत आपल्या हातून ते का घडत नाही? कारण रजोगुण आणि तमोगुण हे गुणच असे आहेत की ते साधनेपासून मनुष्याला लांब नेतात. जिथे देह आहे, देहाला मिळणारं सुख आहे, तिकडे ओढा जास्त असतो, त्याला महत्त्व जास्त असतं. अन्नामुळं देहाला सुख मिळतं. अन्न सेवन केलं नाही तर देहाला त्रास होतो. मग रजोगुण आपल्याला अन्नाकडे खेचतो. अन्न गरजेचं नाही असं नाही, पण जी गोष्ट नियमाने होते अन्नाच्या बाबतीत ती साधनेच्या बाबतीत का न व्हावी? कारण साधनेतून देहाला सुख मिळेलच असं नाही. देहाला आपली कर्मे थोडी बाजूला ठेवून, आपली आवड ज्यामध्ये आहे त्या गोष्टी बाजूला ठेवून जपाला बसावं लागतं आणि हे रजोगुणाच्या आड येतं. मग तिथे आपलं मन आपल्याला साधनेपासून दूर ओढायला लागतं. उदाहरण पाहूया. समजा पहाटे पाच वाजता उठून ध्यानाला बसायची वेळ आहे. आता रात्री झोप झालेली आहे बरं का, तरीही पाच वाजता उठवत नाही. आपलं मन सांगतं अजून एक दहा मिनटं झोपू, मग नंतर अजून एक दहा मिनटं झोपू. असं करत करत उठायची वेळ जी पाच ती सहा साडेसहा कधी होते आपल्यालाच कळत नाही. हाच अंतरातील रजतमाचा भाग आहे. तमोगुण निद्रेकडे खेचतो, रजोगुण देहसुखाकडे खेचतो. दोन्हीही त्या झोपेमध्ये मिळत असतं. त्यामुळं सत्व बाजूला राहतो आणि साधनेची वेळ निघून जाते. मात्र उठल्यानंतर जर पोटात भूक लागली असेल किंवा चहा कॉफी पिण्याची तलफ आली असेल तर मात्र आपण ती तलफ बाजूला टाकत नाही. थोडा वेळ थांबूया, नंतर कॉफी पिऊया, नंतर चहा पिऊया असं आपण म्हणत नाही. आत्ता तलफ आलेली आहे तर आत्ता लगेच चहा पाहिजे, लगेच कॉफी पाहिजे म्हणून आपला हात त्या दिशेला जातोच.
असं साधनेच्या बाबतीत जेव्हा व्हायला लागतं तेव्हा समजावं की सत्वगुणाचं प्राबल्य वाढलेलं आहे. आपल्या देहाला कष्ट देणं ही गोष्ट मंजूर नाही परमार्थामध्ये, पण ते कष्ट जेव्हा आपोआप घडतात, एकीकडे भगवंताचं प्रेम आहे म्हणून, तेव्हा ते कष्ट सत्वगुणामध्ये येतात. मुद्दाम देहाला कष्ट देणं वेगळं, उपाशी राहणं वेगळं, कानामध्ये खुंट्या मारून घेणं वेगळं, पण भगवंताच्या स्मरणामध्ये मला भुकेचं भानच राहिलं नाही ही गोष्ट वेगळी. असं जर होत असेल तर ते खरं उपोषण आहे, तो खरा उपवास आहे. अन्नाच्या बाबतीत घडलेला बरं का, नाहीतर उपवास याचा अर्थ उप अधिक वास असाच आहे. भगवंताच्या जवळ जाणं, जवळ राहणं म्हणजे उपवास आहे. पण त्याच्या स्मरणात जर मला अन्नाचं भानच राहिलं नाही, तहान भुकेचं भान राहिलं नाही, तर ते उपोषण होतं. मग असं उपोषण सत्वगुणामध्ये येतं. अंतरात वाढलेला सत्वगुण त्या साधकाला आपला जप, आपलं ध्यान यापासून बाजूलाच येऊ देत नाही. त्यामुळे समर्थ जे म्हणतायत ना, नित्य नेम जप ध्यान करी तो सत्वगुण, ही गोष्ट आपोआपच घडते. अंतरात असलेला सत्वगुणच त्याच्याकडून हे सगळं करवून घेतो, त्याचा तो स्वभावच बनतो. भगवंताच्या नामामध्ये राहणं म्हणजे जणू श्वासांमध्ये राहणं, इतकं सहज त्याच्या साधनेचं स्वरूप होऊन जातं. शब्द कठीण न बोले, अति नेमेसी चाले, योगी जेणे तोषविले तो सत्वगुण. साधना जर अशाप्रमाणे आयुष्याचा अविभाज्य भाग होत असेल तर त्याचा स्वाभाविक परिणाम त्याच्या बोलण्यावरती, वागण्यावरती दिसून येतो. तो कठीण शब्द बोलणारच नाही, त्याच्यामध्ये मृदुत्वच असेल. भगवंताचं प्रेम आत बाहेर भरलेलं असल्यामुळं तो सर्वांशी त्याच प्रेमानं वागतो, त्यामुळं सगळ्यांचं प्रेमही त्याला आपोआपच मिळतं. त्याच्या जीवनामध्ये अत्यंत नेम असतो, म्हणजे कधीही उठलाय, कधीही झोपलाय, कधीही जेवण केलंय, कपडे कसेही अस्ताव्यस्त पडलेले आहेत खोलीमध्ये, वैयक्तिक सामान पसरलेलं आहे, असं त्याच्या जीवनामध्ये आढळत नाही. आपले सद्गुरू, आपला भगवंत आपल्या बरोबरच आहे हा भाव नित्य असल्यामुळं त्याचं जीवन शिस्तबद्ध असतं. आता इथे गंमत अशी आहे की एखाद्या रजोगुणी व्यक्तीचं जीवनही शिस्तबद्ध दिसू शकतं, पण त्याच्या ठिकाणी सद्गुरू भक्ती, भगवत भक्ती असत नाही, त्यामुळे ते सत्व म्हणता येत नाही. सत्वाच्या बाबतीत काय होतं, आपलं समर्पण सद्गुरूंप्रती, साधनेप्रती, भगवंताप्रती झालेलं असतं आणि त्या समर्पणातून नित्यनेम जीवनामध्ये उतरलेला असतो आणि म्हणून जीवनाला शिस्त असते.
महाराजांना असं आवडत नाही, महाराजांना हे चालत नाही, माझ्या सद्गुरूंना हे आवडणार नाही, माझ्या सद्गुरूंना अमुक पद्धतीनं केलेलंच आवडतं, माझ्या सद्गुरूंना हे पसंत पडेल का, मी असं बोललो, मी असं वागलो तर माझ्या सद्गुरूंना हे आवडेल का, अशा पद्धतीचा शाब्दिक भाव जरी आत नसला तरी याचं भान सत्वगुणामुळे अंतरात असतं. त्यामुळे हातून तसं वर्तनच घडत नाही ज्यानं त्याच्या साधनेला, त्याच्या भक्तीला, त्याच्या उपासनेला कमीपणा येईल. अत्यंत शिस्तबद्ध, प्रेमळ आणि नीतीचं आचरण असतं. सांडूनिया अभिमान निष्काम करी कीर्तन, श्वेद रोमांच स्फुरण तो सत्वगुण. अष्टसात्विक भावांचं वर्णन समर्थ करतायत. ते म्हणतात, तो म्हणजे ज्याच्यामध्ये सत्वगुण आहे तो साधक जे काही कीर्तन करतो त्यामध्ये अभिमान असत नाही. आता इथे कीर्तन म्हणजे भगवंतापुढे उभं राहून वीणा गळ्यात लटकवून जे केलं जातं तेवढाच सीमित अर्थ घ्यायचा नाही. हे कीर्तन म्हणजे भगवंताची कीर्ती गाणं आहे, म्हणजेच भगवंताचं नाम घेणं आहे, म्हणजेच ध्यान करणं आहे, म्हणजेच आपली गुरुपदिष्ट साधना करणं आहे. जी काही साधना घडते, मग ते कथा कीर्तन असेल, भगवन नामस्मरण असेल किंवा काहीही, त्यात कुठेही अभिमानाचा स्पर्श असत नाही. नाहीतर पहा, आपण म्हणतो माझ्या रोजच्या साठ माळा कधी चुकलेल्या नाहीत, माझा रोजचा सहा हजार जप कधी चुकलेला नाही, दहा हजार जप कधी चुकलेला नाही. हे सत्वगुणाचं लक्षण नसून रजोगुणाचं लक्षण आहे. सत्वगुणामध्ये आपल्या साधनेचा अभिमानच असत नाही. अभिमान येतो कुठून? अभिमान आपल्या स्मृतीमधूनच येतो. हे मी केलं अशी स्मृती आपल्यामध्ये असते आणि मग त्याचं रूपांतर अभिमानामध्ये होतं. समोरचा आपल्याला जेव्हा सांगायला लागतो की अरे जरा नामस्मरण करत जा, एक दोन वेळा आपण ऐकून घेतो आणि तिसऱ्यांदा म्हणतो अरे मी करतो नामस्मरण. हाच तो अभिमान. मी करतो असं आपण म्हणतो. या अभिमानाला बाजूला ठेवण्यासाठी आपण शब्द वेगवेगळे वापरू. महाराज माझ्याकडून करून घेतात किंवा भगवंताच्या कृपेनं माझ्याकडून घडतं वगैरे वगैरे. पण हा देह आहे आणि याच्याकडून नामस्मरण केलं जात आहे याची स्मृती राहतेच राहते. समर्थ सांगतायत, सांडूनिया अभिमान निष्काम करी कीर्तन, असा सत्वगुण असतो.
तिथे कोणताही अभिमान नाही, अभिनिवेश नाही, अहम कर्तृत्व नाही, कसलीही अपेक्षा नाही, कसलीही इच्छा नाही. निरीच्छ आणि शुद्ध भाव अंतरामध्ये आहे आणि साधन हातून घडतंय. भाव असेल तर केवळ एकच की मी भगवंताचा आहे किंवा मी माझ्या सद्गुरूंचा आहे, एवढाच भाव. या पलीकडचा कोणताही भाव नाही. कुठलंही ध्येय नाही की मला अमुक मिळवायचं आहे, मला भगवंत हवा आहे, मला साक्षात्कार हवा आहे किंवा मला आत्मस्थिती हवी आहे, अशा प्रकारची कोणतीही इच्छा नाही. फक्त एकच भाव प्रेमाचा, आपलेपणाचा, आणि तोही आपल्या सद्गुरूंच्या प्रती, की मी माझ्या सद्गुरूंचा आहे, मी भगवंताचा आहे. कुठलीही महत्त्वाकांक्षा तिथे असत नाही. व्यावहारिक तर नाहीच, पण परमार्थामध्ये सुद्धा महत्त्वाकांक्षा असू शकते. त्याही महत्त्वाकांक्षेचा स्पर्श इथे असत नाही. निरभिमान आणि स्वच्छ चित्त, आणि अशा चित्तानं जो कीर्तन करतो, जो साधना करतो, करवून घेतो, तो सत्वगुण असतो. मग अशा साधकाला अष्टसात्विक भाव नाही आले तरच नवल आहे. स्वेद रोमांच स्फुरण अशा शब्दांमध्ये त्याचं वर्णन समर्थ करतायत. त्याला भरून येतं, प्रेमाश्रूंनी डोळे अक्षरशः डबडबून वाहू लागतात, अंग थरथरायला लागतं, अंगावरती शहारे येतात, कंप सुटतो. अनेक गोष्टी शास्त्रांमध्ये सांगितल्या आहेत ज्यांनी अष्टसात्विक भाव ओळखले जातात. पण हे तेव्हाच घडू शकतं ज्यावेळी निरभिमान वृत्तीनं, निरभिमान भावानं सद्गुरुपदिष्ट साधना केली जाते. त्याची स्थिती अशी असते, अंतरी देवाचे ध्यान, तेणे निडारले नयन, पडे देहाचे विस्मरण, तो सत्वगुण. अंतर्बाह्य भगवंताचं ध्यान लागलेलं असतं. डोळ्यांमधून घळाघळा अश्रू वाहत असतात, पण आपल्या डोळ्यातून हे वाहतायत याचंही भान त्याला राहत नाही. इतकी अलौकिक आनंदाची ही स्थिती आहे. समर्थ म्हणतायत हे सत्वगुणाचं कर्तृत्व आहे. नाहीतर समाजामध्ये रडणारे लोक पुष्कळ आहेत, पण मी कसा रडतो याचंही भान त्यांना असतं आणि आपल्याला रडताना लोक पाहतायत याचंही भान त्यांना असतं. हा सत्वगुण असा आहे की स्वतःचं देहभानच विसरवतो. पडे देहाचे विस्मरण, तो सत्वगुण. तिथे मग भगवंताचं प्रेम, सद्गुरूंचं प्रेम किंवा त्यांच्या कृपेचा वर्षाव या व्यतिरिक्त दुसऱ्या कशाचाही अनुभव नसतो. किंबहुना त्याचा अनुभव मला येतोय एवढा किंचितही अभिमान तिथे असत नाही. जर काही असेल तर निखळ शुद्ध असं प्रेम असतं. त्या प्रेमातून येणारे प्रेमाश्रू असतात आणि दुसऱ्या बाजूला विसरलेलं देहाचं भान असतं.
याच्या पुढे समर्थ आता काय विवरण करतायत ते आपण उजळणीमध्ये यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.